आज सुवर्ण दिन साजरा करावं असं वाटलं, कारण आजच माझा मुलगा बाहेर गावी शिक्षणासाठी गेला होता, तो परत माघारी आला. त्याला पाहून डोळे दिपले, अंतकरण भरून आलं. याच वेळेला त्याची आई जर जिवंत असती तर मायेनं हात फिरवला असता. ज्याप्रमाणे एखादा माणूस कबुतराचं पिल्लू पाळत असतो, त्याला पंख नसतात तेव्हा, आणि पंख आल्यानंतर त्या पिल्लाला आकाशात झेप घ्यावी आणि झेप घेतल्यानंतर त्या कबुतराला पाळणाऱ्या व्यक्तीला वाटावं हातच माझा आकाशाला लागला, असा भास माझ्या राणी सरकारला झाला असता. माझं दुर्दैव आणि मुलाचंही दुर्दैव, आज तो तरुण आहे, जवान आहे, आम्ही यातून निवृत्त व्हावं. बस राजकारभार बास, आता ताण चालू होत नाही या शरीराला, क्षीण जीव झाला आणि त्यासाठी तो येण्याची वाट पाहत होतो. ते कशासाठी? एक वेळ त्याचा विवाह झाला की राजगादीवर बसून त्याच्या हातात संपूर्ण राज्याची सूत्र द्यायची, कारभार द्यायचा आणि यातून आपण ताबडतोब निवृत्त व्हायचं असा डोक्यात विचार. त्याचं लग्न करायला लावणार आहे, लग्न करणार मी, थाटामाटात लग्न लावणार आहे. पण आज त्याचा विचार घेण्यासाठी मी त्याला दरबारमध्ये बोलवणार आहोत. मग दरबारातले हे गेलेत कुठं? जेव्हा
कवा आलायस रे? तू कवा आलायस? तू कवा आलायस?
तू कवा आलायस म्हणतोय, मला म्हणतोय का तू कवा आलायस?
यायचा नालायक तुझ्या, मी तुला म्हणतोय तू मला म्हणतोय. नाही ते तुम्हाला म्हणलं नाही, तो मला म्हणतोय तू कवा आला. तुला ना मग
काय मस्ती आली का? मस्ती आली का बोलायला?
आता काय झालं?
हा, मस्ती आली का खाऊन
काय झालं आता? कुणाचं?
ह्या फंचाच?
म्हणजे तुमचं खाऊन आम्हाला मस्ती आल्या म्हणायचं.
मग कसं बोलतोयस तू?
बरं काय तसं तुमच्या म्हणण्याप्रमाणे तसं असू द्या.
आहेस तसा.
बरं सांगा मला, आम्ही इथं किती वर्ष झालं सर्व्हिस करतोय?
झक मारून 25 वर्ष झाली.
हा,
तुमच्या ध्यानात नाही ते किती वर्ष काम करताय ते.
25 वर्षात तुमचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली.
हो हो आली.
हा, मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरातलं खाताय म्हणल्यावर
मला मला किती मस्ती आली म्हणतोस का? मला किती मस्ती आली असं म्हणतोस का तू? अरे काय म्हणतो
असं म्हणलंय का मी?
अहो तुम्ही तुमचं अन्न खाल्लेलं काढलं त्यावर असं होतंय कशाला?
म्हणजे आता असं बोललं पाहिजे.
हा तुमचं अन्न मस्ती जाय म्हणल्यावर काय केलं पाहिजे?
तुमचं अन्न मस्तीच आहे म्हणलं.
तरी म्हणलं रात्री मी तुमच्या जेवल्यापासून रातभर झोपलो का नाही?
माझ्याशी
मी झोपलो नाही रातभर मी. काय काय काय
त्या आचार्याला सांगतो जरा हिंग जास्त वाढव.
हा ते तुमच्या उपयोगी आहे.
माझ्या उपयोगच काय?
तू काल
माझ्या कशा माझ्या तुम्ही तुमच्यातलं जेवण मी जेवतो का? तुमच्यातलं जेवण मी जेवतो का?
अहो तुम्ही आचार्याला सांगितलं तर ते जेवण कोण खाणार आहे?
मी त्यातलं जेवण जेवत नाही, आमचं वेगळं जेवण असतं.
त्यांचं जेवण वेगळं आहे, गावानं दिलं तरच खाणार ते.
गावानं दिलं तर मी खातो, म्हणजे गावातलं जेवण मी जेवतो का?
तसं नाही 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 तसं म्हणायचं हे तर सांगायला लागलोय मी.
अरे आमच्या ते आचार वेगळे आहेत, तुमचे आचार वेगळे आहेत.
गावात दिलं
हा
नीट व्यवस्थित विचार करून बोलायचं.
बरोबर आहे.
आज दरबार आम्ही का भरवला?
का
आम्हाला काय माहित का भरवतं आम्हाला? काय आलं काय
सिंहासन कुठं आहे?
खुर्ची घेऊन घरला चाललास काय?
हे काय मर्यायचा गाडा घेऊन निघाला?
शिवाचं नाव का नको?
मर्यायचा गाडा घेऊन निघालाय का? मी सिंहासन मागतो तू का डोक्यावर घेतलंयस?
आम्ही किती उशीर घेऊन उभा राहतो हातात सांगा बरं.
हरामखोर, चौबाईस बोकडासारखे अवलादी आहात तुम्ही.
मग ते ओझं आलं मला राहिलं पाहिजे का नाही? काय झालं तरी तुमच्या खाली सोडा, त्याचं काय जाऊ
तुमच्या खाली
त्याच्या खाली त्याच्या खाली ह्यो बोकडाला वागतोया,
आल्या आल्या व्यवस्था करायची ही का रे?
बोकडाला वागू नको. नाही का राजा आहेत राजे, पोत राजे नव.
काय नाही रे
तू काम काय करतोयस? काम करतोय, तोंड चालूच ठेवलंय तुझं तू.
पण
हा पोतळ, मी पोतळ आहे का?
नाही ना, ह्याला म्हणतोय पोत राजे नव्हत राजे आहेत. सुधीने बोल, व्यवस्थित राहा.
तू शानपणा करू नको. मी काय म्हणतो ऐकून घे. माझी व्यवस्था माझी मी यायच्या अगोदर करायची असते.
हा हो की हे हे कवा आलाय ड्युटीवर व्यवस्थित, हे रोज करतोय, आता मला थक मारावं लागले का नाही? बरोबर सांगा.
चोर आल्यानंतर ए काय म्हणतोस तू?
तुम्ही डोक्याला पश्चाताप करून घेऊ नका, पश्चाताप करून घेऊ नका. हो
त्या वस्तूचं नाव करू नको.
हा होय, आता चाललाय घराकडे बसा. तू डोक्याला का ताप करून घेताय?
आरामखोर कुठले काय ते नालायकपणा करतो.
पडला होय तुम्ही?
अहो थांबा की ना, होय. अहो, थांबा की, थांबा की.
यायचे नालायक तुमच्या.
तुम्हाला दम निघतो का नाही? सिंहासन पुसून जागा नको, ड्रेस खराब होईल का नाही?
काय शासन पुसतोयस?
पुसूस तर जमाय का नाही?
हा?
यायचं ते बसायचं मागचे ना.
बसतानाच नेमकं मागं ओढतोय तो.
अहो ते बोलाय त्याला गुतवलाय पुसतोय आता तुम्ही जाऊन बसलाय. काय म्हणताय?
थांबा सर, अगोदर बस बस.
काय म्हणताय? म्हणताय काय?
काय होतंय काय नाही.
हा, काय म्हणताय?
तिकडो तिकडो हो, तिकडं तिकडो जरा.
तू इकडे, तू इकडे, तू इकडे थांब. हा बोला.
मुलं किती
आता तुम्ही किती काढले ते आम्हाला काय माहित आहे
किती काढली म्हणतोस का?
आता.
किती काढली म्हणतोस का रे?
आण खातो को शेण खातो लागा, कोणाला काय बोलावं अक्कल आहे का?
ए सांग ना, तू नुसता बेडकासारखा फुगलाय तू.
सांगतोय की तुला अक्कल आहे का?
बुद्धीनं फुका, बुद्धी बुद्धी वापर त्याला. काय
हो जरा थांब की. तुम्ही थांबा, थांबा, तुम्ही थांबा की, याला सांगतो समजावून.
सांग त्याला.
अरे नालायक का, किती काढली म्हणून काय विचारतो यार? किती काढायची ही त्यांच्या नेटावर राहिले.
असं नेटा वाचतं हे असं सारखं असतं. मार तुम्हाला पाहिजे ना.
राव तुम्ही किती आडवं विचारताय. तुमची मुलं तुम्हाला माहिती आहे, आम्हाला विचारताय.
तुमचं
दरबारात तुम्ही काय करता?
तुमचं रेशन कार्ड बघा की, रेशन कार्डावर आहे का पोरांच्या नावावर?
हा तुमचं रेशन कार्ड बघा की. त्यांचं रेशन कार्ड आहे, तोंड टाकेन फोडून.
नाही नाही.
रेशन कार्ड आहे त्यांचं. अरे अजून दारिद्र्य रेषेत नाव नाही.
तोंडाच्या आडवा हात कशाला लावतोस?
नको, सफाई झालं पाहिजे.
कशाला लावतोस हात?
किती आहे?
सफाई झाला पाहिजे तू. तोंड कस रेशनिंग कार्ड म्हणतोस मला?
ए तोंड, ए तोंड, मुलं किती आहे की तुम्हाला?
हे नाही विचारलं, हे नाही.
किती मुलं आहे की?
एकच बेटा असावा.
का का ढिलं पडला?
का ढिलं पडलं?
त्याला शिकवायला शिकवायला त्याला.
शिक्षण त्याचं पूर्ण झालंय, ताबडतोब बाळ युवराजाला बोलावून घ्या.
ठीक आहे.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ?
होय हा सांगतो की.
साहेब तुम्ही जाताय का मी जाऊ? चालतंय,
दोघं तुम्ही आहात, दोघांनी कुणी घालायची ती बघा.
बरोबर, चालतंय चालतंय. का जाऊन येताय का?
हो
मी काय सांगतो तुला, दोघं तुम्ही आहात ना, मग आता नीट वागा.
तुम्ही जाताय का मी? होय.
मी काय सांगतो ते, दोघांपैकी कोणतरी जा आणि ताबडतोब बोलवून घ्या.
हा का तू जाणार आहेस? थांबा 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 थांबा.
किती वेळा तू जाणार आहे?
अहो साहेबाला म्हणताय की मला तुम्ही
ए साहेबा काढलेल्या, काय म्हणतो साहेब आहेस का तू?
मला म्हणते तू आता नाही तर
माझ्या मोर साहेब नाही, बाहेर गेला तर साहेब.
माझ्यामुळे साहेब नाही, हे तर काय झाले? हे ना सर्व्हिस दिली आम्हाला.
असं
सर्व्हिस महाराजांनी दिले का नाही? त्यांच्या पुढे का कापना करतोय तू?
होय. मी कुठं
जा म्हणले जाय, घाट म्हणले की कुत्रा आणून टाकते, पण तुम्हाला जमणार नाही ते.
पोराला बोलवतो त्यांच्या.
हा लग बोला.
सर इकडे पोराला बोलतो. अरे हो की माघारी दोघं बी
अरे तू एवढा सांगतोस आम्हाला मागं व्हा मागं व्हा, म्हणजे मी बी मागं व्हा का?
तुम्ही म्हणलं नाही पोराला बोलवा.
ताबडतोब बोलाव.
ए सलीम,
सलीम.
मी कोण आहे?
सलीम.
मी कोण आहे? सलीम कोणाचं नाव असतं?
अरे महाराजांच्या मुलाला बोलायचं आहे सलीम. ह्यांना याकूब मुजावर म्हणशील.
ए, तू त्याच्या पुढचा रान हाणू नकोस.
त्याला समजावून सांगतोय सलीम. अरे कुणाच्या पोराचे नाव घ्यायला लागलाय? तुमच्या पोराचं नाव काय म्हणलं?
काय नालायक बोलतोयस?
कोणा?
राजकुमार म्हणून हाक मारायची. नाव तू कशात विचारतोयस?
चालतंय चालतंय. ओ राजकुमार,
काय राजकुमार? राजकुमार
तुमचं कानच पडदा आडवं यायला लागले काय?
कसं?
राजकुमार असं म्हणलंय मी.
वा, किती ओठ गोड दिसतात तुझं, किती ओठ गोड दिसतात बोलताना बाळ.
हा
चावणार आहे काय? दोघांच्या होटात काय चाललंय?
तुला अकलीचा भाग आहे का? अस्वाला कंड चावून घेते ती. अस्वाल अस्वालचा आवाज नाही, ही माझ राजा आहेत.
काय होय?
तोंडाला अस्वालचा आवाज नाही माझ्या.
मी बोलतो. ओ युवराज महाराज, तू युवराज आहे?
काय रे?
तू युवराज आहेस का?
त्यांना त्यांचं त्यांना हात मार.
युवराज महाराज, अहो महाराज बोलवायला लागले.
कोण आहे रे? म्हणजे बाबासाहेबांनी का
बाबासाहेब गेलं रजेवर ऊस तोडायला.
आडवा बोललो मार खाशील.
बाबा गेले तर या
काय रे?
बानं बोलवले.
कुणाच्या?
थांबा थांबा थांबा, काय काय
अरे का खाल्ला का मार? खाल्लास का मार?
आता बाप आहे का नाही?
बाबासाहेब म्हणा, आपण दरबारमध्ये आहोत याचं भान ठेवा.
बाप बाबासाहेब
त्यांनाच बाबासाहेब आम्ही म्हणतो.
वडिलांनी बोलवले. हे बी एकच झालं काय?
एकच सगळं होतंय,
बाबासाहेब बाप वडील एकच होते.
सगळं मिळून एकच होत,
ह्या तिघाच मिळून तुम्ही आहे.
अरे बाबासाहेब वडील पप्पा डॅडी एकच झालं. त्यांच्या भाषेत मग समजावून सांगायचं. तुमच्या आईच्या नवऱ्यानं बोलवले.
सगळं एकत्र एकच होतंय.
सगळा तोच गडी आहे. तुम्हाला बोलले जावा.
चला पुढे आलोच.
आम्ही निघालो बाबासाहेबांच्या चरणी सदा कोटी कोटी प्रणाम.
युवराज,
बोला बाबासाहेब.
आज आनंद झाला आणि आज तुम्हाला दरबारमध्ये कालच तुम्ही आलात आणि आज दरबारमध्ये बोलवण्याचं कारण तुमच्या अद्याप लक्षात आलं नसेल.
नाही म्हणून तर आम्ही तुम्हाला विचारणार होतो या ठिकाणी अचानक बोलवण्याच्या पाठीमागचं कारण.
युवराज,
बोला,
या पृथ्वी तलावरती वडील असतात, बाप असतात, एकच झालं ते. प्रत्येक बापाला वाटतं की आपल्या डोळे देखत आपल्या मुलाचं चांगलं व्हावं. तेव्हा आम्ही तुमचं काहीतरी चांगलं झालेलं पाहावं यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलंय.
सांगा बाबासाहेब, काय करायला हवं आम्ही आपल्यासाठी?
काही नाही, आता तुम्ही तरुण झाला आहात, तुम्ही तुमचं लग्न करून घ्यावं असं माझं मत आहे.
बरोबर आहे बाबासाहेब, कारण प्रत्येक आई बाबाचं एक स्वप्न असतं आपला मुलगा ताबडतोब मोठा व्हावा, त्याचा लग्न सोहळा आपल्या उघड डोळ्याने पाहावा, त्याचा चाललेला सुखाचा संसार आपण पाहावा, एक दोन नातवंड अंगा खांद्यावरती खेळावी, हे प्रत्येक आई बापाचं स्वप्न असतं.
वा, किती आनंदाची गोष्ट. माझं तेच आहे.
पण बाबासाहेब, मला नाही वाटत हे तुमचं स्वप्न सत्यात उतरेल असं.
युवराज,
हो, कारण मला लग्न करायचं नाहीये. ज्याप्रमाणे या जनतेची आपण सेवा केली त्याप्रमाणे मला या जनतेची सेवा आणि आपल्या पवित्र पावलाचा दास म्हणून हे राहिलेलं आयुष्य घालवायचं आहे.
युवराज, लग्न करून देखील प्रजेची सेवा करता येते, लग्न करून देखील संन्यास घेता येतो, लग्न करून देखील देव प्रसन्न करून घेता येतो. आणि लग्न करायचं नाही म्हणतोयस?
बाबासाहेब, जो माणूस या लग्नाच्या या सुखी संसार मोहजाळात अडकला त्या माणसानं कधी प्रगती केलेली नाही. फक्त त्याच्या डोक्यामध्ये एकच विचार असतात की आपला प्रपंच, आपली मुलं बाळ, म्हणून हे वेड डोक्यात न घेता फक्त मला या जगात आपल्याप्रमाणे नाव करायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या तिन्ही खंडामध्ये आपलं नाव आहे त्याप्रमाणे आमच्याही नावाचं नाव लौकिक आम्हाला करायचं आहे.
नाव लौकिक, नाव लौकिक करतोस का? नाव लौकिक करतोस?
राष्ट्रकुलाचे सोडून लागला तुला
अरे मी बाप आहे का सोंग आहे? कोण आहे मी तुझा? जन्म दिलाय ना, मग जन्म दिला बापाचा ऐकत नाहीस. मी लहानाचा मोठा केला, एवढा मोठा खर्च तुला वाढवण्यासाठी केला, मग नाही ऐकण्यासाठी का? नाही ऐकण्यासाठी का? नाही ऐकण्यासाठी करा का?
वा बाबासाहेब वा
अरे का बापाचा ऐकत नाहीस का तू?
वा, बापाचं कर्तव्य अगदी योग्य प्रकारे निभावताय म्हणायला हरकत नाही.
हा तेच मी बघतोय मी.
चुकीचं आहे बाबासाहेब, माझ्या मनाचा निर्णय घेणारा मी आहे आणि जर तुमची जबरदस्तीच असेल तर मी या ठिकाणी लग्नास तयार आहे, पण माझी एक अट आहे आणि ती अट जर तुमच्यानं मान्य होत असेल तर मी लग्नास तयार आहे.
का? ए मी राजा आहे, कोणती अट्ट घालणार आहेस? इंद्राचा ऐरावत देखील स्वर्गातून खाली आणेन, एवढी मोठी अट्ट मी मान्य करायला तयार आहे.
बाबासाहेब, हे फक्त बोलण्याच्या गोष्टी असतात.
सांग तुझी अट्ट काय ते? काय न बोलण्यासारखं न करण्यासारखं काय ते सांग मला.
असं मग ऐका कान उघडे ठेवून, मी लग्नास तयार आहे फक्त एका अट्टीवर.
काय
ती अट्ट म्हणजे या भूतलावरती अशी स्त्री पाहिजे, फक्त त्या स्त्रीला फक्त तीनच लोकांनी पाहिलेली असली पाहिजे. चौथ्या माणसानं जर त्या स्त्रीकडे जर पाहिलेलं असेल तर त्याचप्रमाणे हा जन्म अविवाहित राहील आणि या माझ्या बसलेल्या लोक जनतेची सेवा करेन, पण डोक्यामध्ये पुन्हा लग्नाचा विषय घेणार नाही.
तीनच माणसांनी पाहिलेली स्त्री, मग सरळ राव लग्न करायचं नाही म्हणून सांगा घेऊ. हा आहे का ही असली अट आहे का?
कसल्या
आहे का जगात असली अट्ट?
आहे का?
त्यापेक्षा नकार दे ना, मग बघतो तुला काय करायचं ते.
नाकारले हा
आपण विषय असा आहे, तीनच माणसानं पाहिलेली स्त्री कुठं कुठं दिसणार?
आहे का सांगा बरं?
आता साधी कुत्री इली तर 10-12 माणसं बघत उभा राहते.
तीन माणसानं बघितलेली स्त्री आणायची कुठनं काय हा?
पहारेकरी, या जगामध्ये अशक्य असं काही नाही.
हा?
शोधल्यानंतर सगळं काही सापडतं.
हा?
फक्त माणसानं प्रयत्नशील राहिलं पाहिजे. प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी साध्य होत असतात.
सिव्हिल मध्ये जन्म झाला तर 10-12 नरस असते त्या बघायला.
आला काय येडायच काय? तिथं किती पेशंट असते ते बघणारच की.
हा, कुठनं आणायची पोरगी?
तीन माणसांनी पाहिलेली स्त्री या दुनियात कुठं आहे का?
अरे लग्न करायचं नाही नुसती हे आहे रे.
काय यांची बी चुकी आहेच की.
हा हा, हे नाही का आधी विचार करायला पाहिजे.
एवढा हट्टी लेकरू असतं काय? अगोदर विचार करून, अगोदर विचार करायचा म्हणजे कसा, वेळच्या वेळी विचार करून ह्या अवलाद खाली केली असती तर.
हा हा,
अरे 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 काय झालं? काय तुझं झालं?
ही अवलाद खाली केली असती तर
मग आता हे बरं आहे का?
हे डोक्याला
त्यावेळेस माहीत पडलं होतं का असा देवता जन्माला येईल म्हणून माझ्या पोटी
आपण असं टेन्शन येत नव्हतं त्यावेळी. तुम्ही एकच काम करायला पाहिजे होतं,
कोणतं काम करायला पाहिजे होतं?
गप झोपला असता तर.
कसं गप झोप वाटेल का माणसाला? हाय का माणसातल्या अवलादी?
सांग ना समजून,
अरे तसं गप झोप वाटेल का? कसा लागा माणसात आहेस का तू? त्यापेक्षा एक केलं असतं तर चांगलं झालं असतं. गप झोपायचं असलं तर एकच काम.
हे काय बोलण्याची पद्धत आहे का?
हा, अरे तसं माणूस गप झोपल का? मन आहे.
हा,
हा, नसबंदी करून घेतली असती तर.
त्याच्याही पुढचं तू सांगितलंस का? नसबंदी करून घेतली असती तर?
मला लग्न करून घ्यायचं नाही, काय तर वेगळा किडा आहे.
अरे
लग्न करून घ्यायचं नाही.
ही वेगळा किडा आहे.
ए किडा
युवराज, बाप आहे मी, राज हुकुम सर्वजण पाळतात. पोटच्या मुलानं का पाळू नये? माझ्या पोटी जन्म घेताय तो
बाबासाहेब,
जरी प्राण घेतला शमशेर घेऊन हाताशी झुकणार मान आपल्या समोर.
बाबासाहेब,
माझं ऐकत नाहीस. जन्म विनाकारण तुला दिला रे मी. वांदोटा राहील होतो तरी या पृथ्वी तलावरती अगदी व्यवस्थित फिरलो होतो. कोणाला तरी दत्तक घेतला असतं मी.
बाबासाहेब, मी सांगितलं होतं हट्टाला पेटू नका, कारण मी या ठिकाणी केलेली प्रतिज्ञा योग्य होती. पण आज तुम्ही मला लग्नाची जबरदस्ती केली म्हणून मी माझी अट सांगितली आणि ही अट पूर्ण झालीच पाहिजे, कारण तुम्ही एक पत्नी एक बाणी एक वचनी आहात. तुमच्या मुखातून शब्द गेलाय, सांग मी करण्यास तयार आहे, तेव्हा माझी अट पूर्ण झालीच पाहिजे.
तीन माणसाने बघितलेली बाय कोणाची आणायची?
कुठला आणायचं रे?
सेवक, हे सेवक,
अवघड आहे. हा काय बोल की.
होय रे जोडदार, जे आयला ह्याची भावना तर मेली नसेल. आम्ही लगेच
माझ्या डोक्याच्या पलीकडचं तुम्ही बोलताय.
आज लग्नाला आडवं.
माझ्या डोक्याच्या पलीकडचं, माझ्या डोक्यातही नव्हतं ते
लग्न करून घ्यायचं नसल्यावर काहीतरी लग्नाला आडवं लावतोय म्हणून तो म्हणतोय तसं.
लग्न. सेवक, असे तुमच्या बघण्यात एखादी मुलगी आहे का रे?
हा आता तीनच माणसाने बघितलेली कुठली आणायची
आता हाय का
ठीक आहे, असं करा, आपल्या दरबारचे प्रधान जे आहेत ना,
त्याला बोलू.
आपल्या दरबारचे आधारस्तंभ, ज्यावेळेस संकट येतं माझ्यावरती ते संकट सोडवणारा व्यक्ती प्रधान जे आहेत ना, त्यांना बोलवून घ्या.
बर, कोण त्याला बोलवून घेतो. हो काकासाहेब,
कोण?
192 महाराजांनी दरबाराकडे बोलवलंय, ऊन पडलंय तवर या.
अरे का आला? चला पुढे, मोठा आनंद येत आहे.
आनंदाला डबऱ्यात घाला, इथं गाडीत बसाय आम्हाला जागा नाही, त्याला कशाला आणायला लागलाय?
तुम्ही या या.
चला पुढे.
आनंदाला घेऊन येतो.
बचता रहेगा लड़का हमेशा आपके नाम का शुक्र गुजार करता बनता है दरबार का. जान कुर्बान हो जाए महाराज अपने तख्त पर, लेकिन बेईमान नहीं होंगे. महाराजाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. महाराज बोलण्याचं काय कारण?
आत्ताशी माझा जीव भांड्यात पडला.
म्हणजे
माणसाचा जीव भांड्यात कधी पडतो?
कधी पडतो रे तुला तर माहित आहे का? जीव भांड्यात कधी पडतो?
माणसाचा जीव भांड्यात कधी पडतो?
तेल गरम झाल्यावर.
पवाय गेले हो.
माणसाचा जीव भांड्यात कधी पडतो एवढं साधं कळत नाही.
शाबास.
कधी काय काय मला सांग, विचारा विचारा काय म्हणतोय मला कळू दे की.
माणसाचा जीव भांड्यात कधी पडतो?
तेल गरम झाल्यावर. हो थांबा मला, मला माहित आहे बघा.
तेल गरम झाल्यावर आचार्याची अवलाद आहे का तुझी?
तेल गरम झाल्यावर मटण त्यात टाकत ते ना होय.
चाल बाजूला. मटण त्यात पडल्यानंतर काहीतरी चाल.
काय मग आपल्याला माहित नाही का?
माणसाच्या जीवाला जीव देणारा आणि माणसाच्या मनातील गोष्ट ओळखणारा व्यक्ती ज्या वेळेस त्या माणसाला भेटत असतो त्यावेळेस माणसाचा जीव भांड्यात पडत असतो.
पण महाराज मला एक म्हणायचं आहे, एवढा राग का अनावर झाला विनाकारण का? म्हणजे त्या पहारेकऱ्याला मारता कशासाठी का?
अहो वेड वाकडं बोलतायत ते.
असे दरबारचे विनोदी लोक आहेत, समजून घ्या त्यांना.
प्रधानजी,
पण आम्हाला का बोलू ते सांगा ना.
हे पहा, माझी विनंती तुम्हाला आहे, तुम्ही प्रधानचे आहात, शूरवीर आहात, तुम्ही धूर्त आहात, कावळ्यासारखी नजर तुमची आहे आणि ती नजर तुमची चुकीची कुठे ठरणार नाही.
कसली? हो आहे ना.
माझ्या मुलाला मी आग्रह केला, लग्न कर, लग्न कर, लग्न कर, नाही म्हटलं तो.
म्हणजे बाळूजरी लग्नाला तयार नाहीत
नाही झाले तर हंटरचे फटके मारले.
का? कशासाठी? काय?
एवढी शिक्षा राहिली होती, हद्दपार करावं म्हटलं तर नाही, नको म्हटलं. माझा एकुलता एक मुलगा आहे, माझा वंश कसा वाढेल, त्यासाठी सर्व राग शांत केला.
हो महाराज बरोबर. बघ आणखी
आणि ही गोष्ट तुम्हाला सांगावी, लग्न करायचं म्हणतो एक अट आहे.
म्हणजे बाळूराजा लग्न करायला तयार आहेत पण एका अट्टीवरती.
हो
म्हणजे अट तर कोणते ते सांगा.
प्रधानजी, अट एवढीच आहे, मी लग्न करेन पण अशा मुलीशी लग्न करेन
ते कोणते? कशा?
जी मुलगी जन्मताच तिला तीन माणसांनी पाहिली, त्याच मुलीशी मी लग्न करणार नाही तर करणार नाही,
म्हणजे बाळूराजा असे बोलले?
असं स्पष्ट बोलले. राग अनावर झाला, हंटाच्या फटक्यानं मारलं, पण नाही.
अरे अरे अगदी बरोबर आहे तुमचं. मग तुम्ही सुद्धा कोड्यात, हा दरबार बी कोड्यात. आता अशी मुलगी कुठे सापडेल का?
मला तुम्ही सांगा तात्या साहेब, असली या पृथ्वी तलावरती मुलगी आहे का?
हा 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 शक्य नाही पण येईल.
तीनच माणसांनी पाहिलेली.
अहो हा मिळणार नाही, पण त्याची मी समजूत काढतो.
काय समजूत करताय
त्याला सांगतो ना चार गोष्टी अगदी.
असं म्हणताय का?
हा, आणि त्याला लग्न करायला होतो.
हे पहा, मी राजा आहे, हात जोडतोय मी तुम्हाला. प्रधानजी, माझ्या या
राजे तुम्ही राजाच आहात, आम्हाला तुम्ही हात नोकराला हात जोडता कशासाठी?
तसं नाही, माझं तो ऐकत नाही, तुम्ही त्याला व्यवस्थित पहा. नाहीतर एखादी तीन माणसानं पाहिलेली मुलगी पहा शोधून, म्हणजे माझं ते डोक्यातली.
हा हे वा, आता बरोबर आहे. प्रयत्न करून पाहतो मी, त्यांची समजूत काढतो, प्रयत्न करतो.
हा शाबास. येऊ का मी?
ठीक आहे, येतो आहे मी.
ए ए बाळानो.